नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creation तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे आज आपण खूप सुंदर असे हे लोटसचे कानातले बनवणार आहोत. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण लोटसचं मंगळसूत्र कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे आणि आता खूप सुंदर असं हे लोटसचं आपण कानातलं बघणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा येथे टूल्स घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कटर लागणार आहे. त्याच्यानंतर 0.3 गेजची तार घेतलेली आहे आणि येथे दोन कानातल्याचे बेस घेतलेले आहेत. तर याला वेज आहेत, विदाऊट वेजचे देखील बेस येतात. आणि त्याच्यानंतर येथे दोन कमळ घेतलेले आहेत. हे बघा येथे मी एक बनवलेलं आहे, तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरं देखील बनवायचं आहे. तर येथे दोन कमळ घेतले, हे लॉरियल्स आहेत. याच्यामध्ये मी 10 ते 11 लॉरियल्स वापरलेले आहेत. आणि इथे ड्रॉप शेपचा एक ग्रीन कलरचा क्रिस्टलचा मणी घेतलेला आहे आणि येथे खरबुजी मणी आहे गोल्डन कलरचा. तर हे बघा प्रत्येक आपल्याला दोन दोन घ्यायचे आहे. तर हे क्रिस्टलचे मणी दोन घेतलेले आहेत, खरबुजे बीट्स दोन घेतलेले आहेत, लॉरियल्स घेतलेले आहेत. तर येथे लॉरियल्स आपल्याला 22 लॉरियल्स घ्यायचे आहेत. एका कानासाठी 11 लॉरियल्स वापरणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर येथे मी आपली 0.3 गेजची तार घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आधी हा खरबुजी मणी टाकून घेते आणि त्याच्यावरती आपल्याला हा जो आपला ग्रीन कलरचा क्रिस्टल आहे तर तो टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने मी याला हे बघा आपल्याला एकदम मध्यभागी हा स्टोन न्यायचा आहे, जो आपला हा क्रिस्टल आहे तो बरोबर मध्यभागी घ्यायचा आहे आणि त्याच्या खालून वरती आपल्याला हे शेवटचं टोक आहे तर ते वरती आणायचं आहे. तर ह्या वेजांमधून हे टोक काढलं, त्याच्यानंतर आपल्याला हे बरोबर जे दोन्ही टोक आहे तर एकत्र आणायचे आहेत. तर त्याला ॲडजस्ट करायचं आहे. हे बघा जे लांब आहे तर ती तार आपल्याला खाली खेचायची आहे आणि नंतर ना दुसरी तार वरती न्यायची आहे. तर हे बघा दोन्ही टोकं व्यवस्थित मी जुळवून घेतलेले आहेत. आता सगळ्यात लास्टला आपण हे ओढत नेऊया, म्हणजे हा जो आपला खरबुजी मणी आहे तर तो व्यवस्थित एकदम सेंटरला राहील. हे बघा अशा पद्धतीने हे आता बसलं आणि याच्यावरती आता आपल्याला भरपूर असे लॉरियल्स टाकून घ्यायचे आहेत. तर 11 लॉरियल्स येथे आपण वापरणार आहोत. खूप युनिक आहे ही डिझाईन, आतापर्यंत तुम्ही कुठेच पाहिली नसेल अशी डिझाईन आहे आणि अतिशय सुंदर दिसणारी आहे. तर तुम्ही नक्कीच दीपावलीला ट्राय करू शकता. फॅन्सी साडीवरती आणि ट्रेडिशनल साडीवरती दोन्हीवरती हे यूज करू शकतो. तर हे लॉरियल्स टाकून घेऊया आपण याच्यामध्ये.
हे लॉरियल्स आपण ओवून घेतलेले आहेत 11. तर हे बघा एकदम खाली नेलेले आहेत आपल्या क्रिस्टलच्या मण्याजवळ. त्याच्यानंतर ना हा जो आपला लोटस आहे तर तो टाकायचा आहे. तर याला बघू शकता तुम्ही वेज असतात, बरोबर मध्यभागी मी तार घातलेली आहे आणि हा लोटस आपला शेवटी आणलेला आहे. तर याला कशा पद्धतीने पॅक करायचं बघा. आता हे आपल्या लोटसला पकडायचं आहे आणि पाठीमागून खाली आपल्याला तार घ्यायची आहे याच्या, आणि बरोबर येथे अंगठ्याने पकडून जे आपले लॉरियल्स आहेत तर त्याच्या भोवती आपल्याला याला पॅक करायचं आहे. 3 ते 4 वेळेस याला पॅक केल्यानंतर ना ह्या असा गुच्छा जो आहे तर तो व्यवस्थित असा बसेल, येथे हलणार नाही. तर हे पॅक करून घेतलं. आता पुढची प्रोसेस बघा. आता आपल्याला या ठिकाणी नंतर ना ही तार जी आहे ती खालून वरती काढायची आहे. येथे आता आपण कानातल्याचे बेस जोडणार आहोत. तर कानातल्याचे बेस कशा पद्धतीने जोडायचे ते बघूया. हे बघा, तार वरतून नाही काढली तरी चालेल. तर इथे बेस घेतलेला आहे आणि हा बरोबर येथे ठेवायचा आहे आपल्या लोटसवरती. आणि त्याच्यानंतर ना याच्या वेजांमधून आणि लोटसच्या वेजांमधून व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचंय. याला आपल्याला व्यवस्थित पकडून घ्यावं लागेल. तर हे बघा, आपण तार आहे ते 2 पदर घेतलेले आहेत, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला त्रास होतोय. येथे आपण विणतोय ना तेव्हा व्यवस्थित तार येत नाहीये, परंतु जेव्हा तुम्ही 2 पदर घ्याल तर कानातलं एकदम मजबूत बनणार आहे. एक जर तार घेतली तर ते कानातलं हालेल, व्यवस्थित बसणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे 2 पदर घ्यायचे आहेत. किंवा इथून तुम्ही जॉईंट वेगळा जॉईंट देऊन एक तार देखील यूज करू शकता. हे बघा, व्यवस्थित आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे एकदम फिटिंगमध्ये. तर ते पॅक करून घेतलेलं आहे एकदम व्यवस्थित. आणि आता ही एक्स्ट्राची जी तार आहे तर ती कट करून घ्यायची आहे. आणि तार नेहमी वरच्या साईडला घ्यायची आणि मग कट करायची, म्हणजे त्याचा टोचणार नाही ती. तर हे बघा, अशा पद्धतीने ही तार कट करून घेऊया. आणि दुसरं कानातलं कसं जॉईन करायचं हे देखील दाखवते मी वेगळ्या पद्धतीने.
तुम्हाला कोणतं इझी वाटेल तर ते तुम्ही पद्धत यूज करू शकता. तर इथे बघा हे बेस बनवून ठेवलेलं आहे आणि याला तार कशा पद्धतीने अटॅच करायची ते दाखवते. तर हे बघा हे लोटस आहे, त्याच्याबरोबर मध्यभागून आपल्याला तार एक वरती घ्यायची आहे. आणि येथे आपल्याला हे बघा या तारेचा आपल्याला एक पीळ मारून घ्यायचा आहे, म्हणजे ही तार बरोबर इथे अटॅच होईल आणि तार अटॅच झाल्यानंतर आपल्याला पाठीमागचा बेस लावणं इझी जाईल. हे दुसरं टोक आहे तर ते कट करायचं आणि आता येथे बेस पॅक करून घ्यायचं. सिंगल तार भेटते तर ह्या सिंगल तारेने देखील आपल्याला हे बेस जॉईन करायला सोपं जाईल, त्याच्यामुळे तर ही दुसरी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर इथे बघू शकता तुम्ही खूप सुंदर असे आपले इयरिंग्स तयार आहेत. अतिशय सुंदर हे कानातले दिसत आहे, तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा. आणि त्यासोबत इथे तुम्हाला मंगळसूत्र देखील दिसत आहे जे की खूप सुंदर दिसत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.